जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती निमित्त सुरू असलेल्या सप्ताहाचा समारोप, दत्त जयंती निमित्त आयोजित अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सत्यदत्त पूजन करून सांगता करण्यात आली. नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा परिसरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात तसेच चौपाळे येथील श्री स्वामी समर्थ प्रशिक्षण केंद्रात दत्त जयंती निमित्त सुरू असलेल्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आज सत्यदत्त पूजन करून समाप्ती करण्यात आली. सकाळी साडे दहा वाजता महानैवेद्य आरती करून महाप्रसाद वाटप करत या सप्ताहाची सांगता करण्यात आली. या सप्ताह कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण एकशे तीस, श्री स्वामी चरित्र सारामृत नऊशे बहात्तर, श्री दुर्गा सप्तशती पाठ आठशे बहात्तर, श्री मल्हारी सप्तशती पाठ सहाशे छप्पन्न, श्री रुद्रपाठ चारशे शहात्तर एवढे पाठ करण्यात आले. तर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चौऱ्याहत्तर लक्ष बहात्तर हजार अठ्ठ्याऐंशी, श्री नवर्णव मंत्राचा जप नऊ लक्ष बावन्न हजार सातशे शहात्तर, श्री गायत्री मंत्राचा जप पाच लक्ष तीन हजार आठशे वीस, श्री महामृत्युंजय मंत्राचा जप तीन लक्ष चोवीस एवढा मंत्र जप करण्यात आला. तसेच नंदुरबार केंद्राच्या माध्यमातून तालुक्यातील खेडोपाड्यातील केंद्रात देखील सप्ताहाच्या कालावधीत संपूर्ण सेवा करण्यात आली. तसेच शेकडो सेवेकरांनी घरीच गुरुचरित्र पारायण वाचण्याची सेवा श्री स्वामी महाराज चरणी रुजू केली. या सात दिवस विविध याग व होमहवन करण्यात आले. तसेच अखंड वीणावादन व प्रहरची सेवा देखील श्री स्वामी समर्थ केंद्रात करण्यात आली. श्री दत्त जयंतीला पासून सुरू होणाऱ्या अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची आज सत्यदत्त पूजन करून सांगता करण्यात आली. आज या सांगता समारोप प्रसंगी शेकडोच्या संख्येने महिला व पुरुष सेवेकरी भाविक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
श्री स्वामी समर्थ. अखंड नाम जप यज्ञ सप्ताह, दत्त जयंतीचा सप्ताह श्री स्वामी समर्थ नंदुरबार केंद्र दिंडोरी प्रणित येथे संपन्न झाला आहे. आणि या केंद्राच्या माध्यमातून सात दिवसात वेगवेगळ्या प्रकारचे याग, गणेश याग म्हणजे गणपती देवता, त्यानंतर चंडी याग, रुद्र याग अशा वेगवेगळ्या यागांच्या माध्यमातून सेवा झाली. फक्त टिळामाळा नाही तर दर्शन आणि मार्गदर्शन सुद्धा या केंद्रात झालेलं आहे. भारतीय संस्कृती म्हणजे मराठी अस्मितेच्या माध्यमातून लोकांमध्ये सणवार, व्रत वैकल्य याच्यात जनजागृती करण्यात आलेली आहे. दुसऱ्या माध्यमातून अठरा ग्राम अभियानाच्या माध्यमातून तिथे वेगवेगळे स्टॉल लावून लोकांना मार्गदर्शन, मोफत त्या ठिकाणी मार्गदर्शन कर, करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी व दैनिक कार्यात त्यांना ऊर्जा मिळण्यासाठी वेगवेगळ्या प्र-, प्रकारच्या सेवा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. श्री स्वामी समर्थ.